प्रवासी नागरिकांना त्रास देणाऱ्या संजू नामक पोलिसावर कारवाई करा अशी मागणी होती आहे अहमदनगर शहरातील नगर, नगर पुणे महामार्गावर संजू नामक अधिकारी वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवत पावत्या फाडत असल्याचं वाहतूक पोलिसांनी नाक्यावर थांबणं गरजेचं असताना हा संजू मात्र नाका सोडून रोज रस्त्यावर थांबतो आणि वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करत प्रवाशांची आर्थिक लूट हा संजू नामक पोलीस करतोय अहमदनगर शहरातील नगर पुणे महामार्गावरच सुवर्णज्योत हॉटेल वर गाडी लावणं आणि तेथील अपघाती तीव्र उतार असलेल्या उतारावर पावत्या फाडणं हे तर या मुख्य या मुख्य काम आहे उतारावर थांबल्यामुळे अनेकदा अपघात होण्याची देखील शक्यता असते मात्र वाहतूक शाखेचे कर्मचारीच वाहतुकीच्या सर्व नियमांचं उल्लंघन करतायत आणि नागरिकांनी वाहतूक नियम मोडल्याच्या नावाखाली पावती फाडतायत अनधिकृतपणे पावत्या फाडून प्रवाशांना त्रास देणाऱ्या संजूला आणि तो करत असलेल्या कारवाईला नागरिक चांगलेच वैतागलेत तर वाहतूक शाखेचे नियम फक्त नागरिकांसाठीच आहे का असा प्रश्न उपस्थित करत त्या संजूवर अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी नागरिक मागणी करतायत प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर